नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उन्हाळी पदार्थ मटकीचे सांडगे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर मी अर्धा किलो मटकीची डाळ निवडून वगैरे घेतलेली आहे, कपड्याने पुसून घेतली. आता ही डाळ आपल्याला दळायची आहे, तर जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, असं दळायचं आहे. हे बघा, असं दळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर दीड चमचा, अर्धा चमचा हल्दी पावडर आणि चवीनुसार मीठ, बस एवढंच टाकतोय आम्ही मसाले. भाजी करताना मग लसूण जिरे वगैरे टाकतो आम्ही, पण पीठ वगैरे मळताना मटकीचे सांडगे करताना त्यावेळेस फक्त एवढेच मसाले टाकतात आमच्या सासूबाई. आणि मिश्र डाळीचे सांडगे वगैरे करत नाही आहेत आमच्या घरात. हे मटकीचे सांडगेच सगळ्यांना आवडतात, त्यामुळं मिश्र डाळीचे सांडगे करत नाही आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आणि साधंच पाणी घेतलेलं आहे, पण चवीला अप्रतिम लागतात ह्या. हे बघा, मळून झालेलं आहे घट्ट. आता ह्याला एक ते दीड तासासाठी आपण झाकण ठेवून मुरत ठेवूया हे पीठ आपण. हे बघा, व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि पीठ पण छान दीड तासाच्या वर झालेलं आहे. पीठ छानसं मुरलेलं आहे. आता आपण सांडगे टाकणार आहोत. तर पाण्याचा जरासा हात घ्यायचा आणि आपले छोटे छोटे असे सांडगे टाकून घ्यायचे. मला आता हळूहळू जमते, माझ्या सासूबाई पटापटा करतात सा सांडगे. खरंच खूप त्यांचा हात बसलेला आहे, त्यामुळे त्या पटपट करतात. मी पण त्यांचं बघूनच शिकलेले आहे. आता हळूहळू ट्राय करते, छोटे छोटे का होईना टाकतेच मी. यावेळेस मी बनवतीये, दरवर्षी त्याच बनवून देतात मला. पण सांडगे तोडताना थोडंसं घट्ट वाटले की पाण्याचा हात लावायचा आणि सांडगे तोडायचे. वाळले की ते छोटे अजून छोटे होतात. जागा दिसेल तिथं टाकते मी. चवीला खूप छान होतात पण ह्या. थोडंसं घट्ट वाटलं की पाण्याचा हात लावायचा आणि टाकायचे. हो झालेलं आहे, एक पाट तरी कंप्लीट झालेला आहे. आता दुसरा ह्याच्यावर पण टाकून घेते.
हो का, दुसरा पण तयार झालेला आहे. आता हे टेरेसवर एक दोन तीन दिवस चांगलं वाळून द्यायचं. फेब्रुवारीचा महिना आहे त्यामुळं जास्त ऊन पण नाही आहे, तरी पण तीन चार दिवस आपण टेरेसवरच ठेवू याला. हो का, चार दिवस झालेले आहेत. चार दिवसानंतर मी खाली आणले, मस्त वाळलेले आहेत. हे बघा, अजून एक दोन दिवस ठेवते टेरेसवर. केवढे छो वाळून पण केवढे छोटे झालेले आहेत बघा ना, मस्त झालेले आहेत, तयार झालेले आहेत सांडगे. अर्धा किलोचे सांडगे एवढे झालेले आहेत बघ, तयार झालेले आहेत सांडगे आपले मटकीच्या डाळीचे सांडगे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय तुम्हा सर्वांना.